पुण्यात अनामत रकमेपोटी आणलेली पिशवी भरून त्यांनी चिल्लर आणलेले आहेत. उमेदवारांना वाढवले अधिकारी आणि इतर उमेदवारांचं टेन्शन. अनामत रकमेची चिल्लर मोजायला त्यामुळे बराच वेळ लागला. उमेदवार खानापुरे यांनी पिशवीतून चिल्लर आणले होते. अर्ज भरण्याच्या आधी अनामत रक्कम द्यावी लागते, मात्र त्यावेळी पैसे नोटांच्या स्वरूपात न देता चक्क ते चिल्लर घेऊन पोहोचले. त्यांनी पिशवी भरून चिल्लर अधिकाऱ्यांसमोर सादर केले, त्यामुळे चिल्लर मोजण्यातच प्रचंड वेळ गेला. उमेदवार खानापुरे यांनी चक्क पिशवीतून चिल्लर आणले. पुण्यातली ही घटना. अनामत रकमेपोटी त्यांनी चक्क पिशवी भरून चिल्लर आणले. ज्ञानेश्वर चौतमल आपले प्रतिनिधी आपल्याला या सगळ्या प्रकारासंदर्भातील अधिकची माहिती देतील. ज्ञानेश्वर.
आहे की पुण्यात जेव्हा शेवटच्या क्षणी हे सगळे उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करत होते तेव्हा मोठी धाकधूक या सगळ्या उमेदवारांची झाली.
होते तेव्हा मोठी धाकधूक या सगळ्या उमेदवारांची झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. कारण ठरलं एक उमेदवार जो आहे तो पिशवीतूनच हे सगळे पैसे जे चिल्लर जी आहे, अनामत रक्कम आपण ज्याला म्हणतो, ही सगळी अनामत रक्कम एका पिशवीमधून घेऊन आलेला होता आणि ही पिशवी भरून आणलेली त्यानं जी चिल्लर रक्कम आहे, जी अनामत रक्कम असते, त्यात सगळ्यात मोठी धावपळ जी कोणाची झाली तर जे मागे वेटिंगवर असलेले जे सगळे उमेदवार होते ते सगळे उमेदवार, कारण उशीर होत होता, अधिकाऱ्यांनाही सगळे चिल्लर मोजायला वेळ लागत होता आणि अशा वेळी जिथे पटापट पटापट उमेदवारांना आपले उमेदवारी अर्ज दाखल करायचे हे सगळं घडत असताना हा उमेदवार मात्र सगळी पिशवी भरून चिल्लर घेऊन उमेदवारी अर्ज दाखल करायला आलेला होता आणि त्यामुळे क्षेत्रीय कार्यालयामध्ये बराच वेळ लोकांना वाट पाहावी लागली. जे उमेदवार इच्छुक उमेदवार होते, ज्यांना आपला अनामत रकमेसह पटकन अर्ज दाखल करायचा होता, त्यांची मोठी दमछाक जी आहे, त्यांची मोठी धाकधूक जी आहे ती यावेळी बघायला मिळालेली होती आणि अधिकाऱ्यांमध्ये देखील ही सगळी चिल्लर मोजताना टेन्शन जाणवत होतं, कारण मागे रांगा लागलेल्या होत्या इच्छुक उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यासाठी. त्यात या उमेदवारांना ही पिशवी भरून चिल्लर आणल्यामुळे चर्चेचा विषय जो आहे तो पुण्यात ठरल्याचं बघायला मिळालं.
नक्कीच, धन्यवाद ज्ञानेश्वर तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.